नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कुल तालुका मोहोळ येथे खंडोबा यात्रेनिमित्ताने आयोजित केलेल्या भव्य निकाली कुस्ती मैदानाला हजेरी लावली. दिनांक एकोणवीस बारा दोन हजार तेवीस रोजी भव्य निकाली कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य निकाली कुस्तीसाठी मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार उद्योजक माननीय श्री राजू खरे यांच्यातर्फे एक लाख एक हजार रुपये पारितोषिक लावण्यात आले. तसेच सदर स्पर्धांचे उद्घाटन माननीय श्री राजू खरे यांच्या शुभ हस्ते नारळ फोडून करण्यात आले. स्पर्धांची कुस्ती उद्योजक श्री राजू खरे यांच्यामार्फत लावण्यात आली. सदर कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित राहिल्याबद्दल राजू खरे यांचा आयोजन समितीच्या वतीने पुष्पहार, श्रीफळ व फेटा घालून सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. अनेक अनेक तुल्यबळ पैलवान झुंज देऊन आपल्या खेळाचे प्रदर्शन करत होते. मोहोळ तालुक्यातील वाढत्या कुस्त्या आणि मैदाने या मैदानाचे उत्कृष्टरित्या केलेले नियोजन पाहून अतिशय आनंद झाला. तसेच गावातील खंडोबा मंदिर व मरियाई मंदिर या ठिकाणी जाऊन दर्शन घेतले. गावात जंगी स्वागत रॅली काढण्यात आली. या कुस्ती स्पर्धेसाठी जनहित शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष प्रभाकर देशमुख, माजी नगराध्यक्ष नगर परिषद पंढरपूर वामन तात्या बंदपट्टे, उपसरपंच गणेश नामदे, वस्ताद पैलवान बाळासाहेब चौरे, सोलापूर जिल्हा उपप्रमुख संतोष जाधव, बेगमपूर सरपंच प्रकाश सपाटे, डेप्युटी सरपंच अनिल बनसोडे, संजय मस्के, पांडुरंग डोंगरे, पारस कांबळे, रंगनाथ गुरव, युवा नेते गणेश जाधव, उत्तर सोलापूर तालुका उपप्रमुख उमाकांत करंडे, मोहोळ तालुका उपप्रमुख अमर सोनवले, दादा गायकवाड, शंकर शिंदे, कृष्णा शिंदे, लखन वाघमारे, निखिल गायकवाड, अतिश सावंत यांच्यासह पाटकुल मोहोळ पंचक्रोशीतील कुस्ती शौकीन नेते मंडळी, वस्ताद मंडळी, पंच कमिटी, विविध भागातून आलेले पैलवान, गावातील ज्येष्ठ आणि तरुण सहकारी उपस्थित होते.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.